आज मी हिरवी मिरची घालून वांग्याची भाजी बनवते. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी वांग्याची भाजी, बट्टी आणि वरण अशी खाण्याची पद्धत आहे. छान अशी गरमागरम बट्टी भाजलेली तंदूरमध्ये, वांग्याची भाजी, वरण, अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी बनवणार ही भाजी आज. तेल घेतलंय मी पॅनमध्ये, दोन चमचे तेल घेतले. वांग्यासाठी थोडं जास्तच तेलाची आवश्यकता असते. मोहरी घालते मी, थोडं जिरं, हळद, लसूण आलं ठेचून घेतलंय मी, ठेचलेलं आलं लसूण आहे. कढीपत्ता घेतलाय. पाव किलो वांग्यासाठी मी चार मिरच्या अशा बारीक कापून घेतल्या आहे. तिखट मिरची छान, भरपूर तिखट मिरची पाहिजे त्यासाठी. हिरव्या मिरचीचे वांगे बट्टी सोबत वरण बट्टी, हिरव्या मिरचीचे वांगे घोटलेली वांग्याची भाजी अशी मस्त हिवाळ्याची. वांग्याचे बारीक तुकडे करून घेतले, पाण्यात घालून ठेवले, ते लवकर काळे पडतात म्हणून. मिरची छान होऊ द्यायची आहे, अशी पांढरी वरतून पांढरी व्हायला आली म्हणजे शिजली अशी मिरची समजायची. मसाले चांगले तेलामध्ये वांगे परतून घ्यायचे मसाल्यात, म्हणजे लवकर शिजतं, सगळीकडून तेल लागलं वांग्याच्या फोडींना तर. पाणी घालते मी. झाकण लावून मी तीन ते चार मिनिटं वाफ येऊ देणार आहे. नंतर मीठ आणि शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. शेंगदाणे भाजून घेतले, त्याची जाडसर पावडर करणार आहे, जास्त बारीक पावडर नाही करायची, जाडसर पावडर करायची. चार मिनिटं झाले, मी उघडून बघते तर वांगे अर्धे शिजले ते.
अर्धा शिजल्यानंतरच त्याच्यात मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं, सुरुवातीला नाही टाकायचं. मिठामुळे शिजत पण नाही लवकर वांगे आणि याच्यामुळे चिकट होतात ते. शेंगदाण्याचं कूट लवकर जर आपण घातलं चिकट चिकट होतात, तेल कमी सुटतं मग. अशा याच्याने तेल छान येतं भाजीला. अजून शिजू देणार आहे मी, तर पाणी घालते परत. छान मऊ शिजून छान असं घोटलेल्या वांग्याची भाजी सारखी छान मऊ होऊ द्यायची आहे. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलंय मी, दोन मोठे चमचे. अजूनही वापरू टाकू शकतो आवडीनुसार, पण जास्त कूट घातल्याने चव तिखटपणा कमी होतो. जास्त ज्यांना तिखट भाजी पाहिजे असेल बट्ट्यासोबत वरण बट्टी आणि वांग्याची भाजी. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी उपवासाचं पारणं सोडायला वरण बट्टी आणि वांग्याची भाजी ही पद्धत आहे. परत मी तीन ते चार मिनिटं झाकण ठेवून लो हीटवर थोडंसं अशी हवा वाफ जाऊ द्यायला करणार, नाही तर तेल उडून जातं भाजीचं. तेल येण्यासाठी असं झाकण थोडंसं मोकळं ठेवायचं. झाली आपली वांग्याची भाजी तयार. अगदी कमीत कमी साहित्य वापरून अगदी साध्या सोप्या पद्धतीने मस्त बट्ट्या वांगे वरण बट्टेसोबत खाण्यासाठी वांग्याची भाजी तयार झाली. अगदी सिंपल, कमी वेळात होणारी, पण तेवढीच टेस्टी भाजी असते ही वांग्याची.